चला तर मग आज आपल्याला ना लोखंडी कढईमध्ये चिकन रस्सा बनवायचा आहे. काय काय साहित्य लागते बघा. हे मी मसाला करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये फ्राय करायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट पहिल्यांदा घेतली मी, छानपैकी तेलात फ्राय करून घ्यायची. ओल्या नारळाचं वाटण आहे ते पण ह्याच्या तेलामध्येच फ्राय करायचं. आणि लोखंडी कढईमध्ये काय होतं, चवीला लागतं जास्त. मी पूर्ण लोखंडी कढईमध्ये बनवून घेते, नंतर टोपात मग काढून घेते. आपण मसाला शिजण्यासाठी ना मीठ घालून घ्या, बारीक मीठ. बघू शकता छान तेल फुटायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हा घरचं लाल तिखट आहे, ते सगळे मसाले आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला जेवढं तिखट लागेल हे 3 चमचे मी तिखट घालून घेतलेलं आहे. मला बाकीचा कुठला मसाला वापरला नाही ना तरी चालू शकतं. तर किती छान मसाला आपल्या तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आणि लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे तेल पण छान आणि चव पण खूप टेस्ट लागते. मसाला तर लोखंडी कढईमध्ये भाजून घेतलेला आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये ना हे बघू शकता अर्धा किलो चिकन मी कुकरमध्ये, अर्धा किलो चिकन मी कुकरमध्ये एक शिट्टी लावून घेतलेलं, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात. तर हे आपलं पूर्ण पातळ बनवायचं आहे, बघू शकता. आणि हा देशी कोंबडा होता त्याच्यापासून हा रस्सा बनवला आहे. लोखंडीकडे खूप टेस्टी लागतं आणि तुम्ही कधी पण बनवून बघा. छानपैकी सगळे मसाले भाजून घ्यायचे आणि वरून आपल्याला कोथिंबीर ह्याच्यात ॲड करून घेऊयात आपण. मग ते कोथिंबीर टाकल्यानंतर खूपच टेस्टी लागते. तर छानपैकी आज आपला देशी कोंबड्याचा रस्सा झाला आहे, बघू शकता. आता त्याला एक आपण एक उकळी घेऊयात, नंतर बघू आपण कसं झालं. तर मस्तपैकी आपला हा देशी कोंबड्यापासून चिकन बनवलं आहे, अर्धा किलो होतं आणि रस्सा तांबडा रस्सा बनवलेला आहे आणि खूप टेस्ट लागतो. हा सातारा साईडची पद्धत आहे. त्याच्यानंतर कांदा, लिंबू आणि ही ज्वारीची भाकर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर चिकन टेस्ट केलं, खूप टेस्टी झालेला आहे. तर नक्की करून बघा. जास्तीत जास्त व्हिडिओला माझ्या लाईक करा, है ना. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.